नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण नैवेद्याच्या पानातील वेगवेगळे पदार्थ बघतो आहे मस्तपैकी. तर त्याच्यातला हा खूपच महत्त्वपूर्ण पदार्थ आहे, कारण हा ज्येष्ठ गौरीच्या आगमनाला निमित्त नैवेद्याच्या पानात आवर्जून केला जातो आणि त्यासाठी पण महालक्ष्मी पूजनाची वाट बघितली जाते. या पदार्थासाठी खूप पौष्टिक आहे, हेल्दी असा हा पदार्थ आहे आणि हा तुम्ही नाश्ता म्हणून 12ही महिने केव्हाही खाऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत पण हा आवडीने खाल्ला जाईल. खूप सोप्या पद्धतीने करता येतो, खूप सोपी कृती आहे. घरातलं अगदी मोजकं साहित्य याच्यासाठी लागतं. तर बघूया. तर ही ज्वारी जी आहे ती मी आधी धुवून घेतलेली आहे छान 3-4 पाण्यातनं, म्हणजे त्यातलं काळपट पाणी निघून गेलं आहे. सुकत ठेवली होती घरामध्ये सुती कापडावर 2-3 दिवस आणि ती आता अर्धी वाटी मी घेतली. याच्यात फोडणीसाठी कढीपत्ता, मिरची, खोबऱ्याची कापं, दाणे, मीठ, हळद आणि हिंग इतकंच आपल्याला बेसिक लागणार आहे. आणि हे घेतलेलं आहे मी ताक, एकदम पातळसर ताक करून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे दही आहे, 3-4 चमचे म्हणजे, आणि एकदम पातळ करून घेतलं. थोडं आंबट दही असेल तर जास्त छान आहे, याच्यासाठी मस्त चव येते आंबिलीला आणि म्हणूनच त्याचं नाव कदाचित आंबील पडलं असावं. आणि हा पदार्थ म्हणजे नैवेद्याच्या पानातला खास पदार्थ आहे लक्ष्मीसाठी, महालक्ष्मीसाठी. तर ही जी ज्वारी आहे ती मी मस्तपैकी बारीक करून घेतलेली आहे, भरड अगदी त्याची, जशी दलिया किंवा सोजी असते त्या प्रमाणात. आणि मग आता आपण फोडणी करणार आहे त्याच्यासाठी. पिठूळ असं अगदी पीठ करायचं नाही आहे त्याचं, जास्त प्रमाणात जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्ही गिरणीतनं याला दळून आणू शकता. आणि हा प्रसाद पण सव्वाच्या मापातच साधारण केला जातो. मी यावेळेला फक्त थोडासा करते आहे, पण हा पण शिऱ्यासारखा सव्वाच्या मापात केला जाणारा पदार्थ आहे. तर आपण फोडणीमध्ये तेल घेतलं 2 ते 3 चमचे, कमी तेलात पण होतो छानपैकी मस्त हा. जिरं मोहरी घालायचं आहे, कढीपत्ता, मिरच्या 3 ते 4 घेतलेले आहेत मी अगदी बारीक चिरून, 5-7 कढीपत्त्याची पानं, खोबऱ्याचे काप, सुकं खोबरं जे आहे ते एकदम पातळ चिरून घेतलेलं आहे. तुम्ही अजून थोडं बारीक पण चिरू शकता. आणि शेंगदाणे घातले, शेंगदाणे काही मी भाजलेले नाही आहे, त्याच्यात छान खमंग परतवायचे ते आपल्याला फोडणीत. आणि मग आपण हिंग घालणार आहे स्वादापुरती, हळद घालायची आहे आणि आपल्याला घालायचं आहे मीठ चवीपुरती. बस इतकं अगदी फोडणीचं खूप बेसिक साहित्य आहे, पण तरीही ही ज्वारी आणि आपण जे ताकात तिला शिजवतो त्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूपच भन्नाट स्वादाचं लागतं, खूप सुंदर जातं आणि हे एकदम मस्त लागतं. ज्वारीसोबत दही हा हे मस्त जातं एकदम आणि खूप छान ते आंबूस लागणारी ही जी आंबील आहे ती खूप छान चवीची लागते आणि म्हणून या प्रसादासाठी महालक्ष्म्यांच्या आगमनाची वाट बघितली जाते अगदी. आणि तुम्हाला माहिती आहे का, हा पदार्थ म्हणजे घरातला त्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ असतो नैवेद्याच्या पानातला. तो सगळेजण आवडीने खातात, नैवेद्य मागून मागून घेतात, कारण हा पदार्थ असा आहे की तो उरला तरीही वेशीच्या बाहेर जाऊ द्यायचा नसतो, त्यामुळे तो त्या दिवशी छानपैकी सगळ्यांना देऊन संपवला जातो आणि अगदी उरलाच तर दुसऱ्या दिवशी पण खाल्ला जातो, पण तो शक्यतो बाहेर दिला जात नाही.
बांधून दिला जात नाही शिदोरीमध्ये. असा हा खूप महत्त्वाचा पदार्थ आहे. त्याचं कारण नाही माहिती मला, पण असं केलं जातं. याच्यामध्ये मी मध्येच थोडीशी ना साखर घातली आहे, कारण आपण दही घालतो आणि हे आंबट दही घेतलेलं आहे, त्यामुळे थोडी चवीला साखर घातलेली आहे. तुम्हाला वाटत नसेल, स्वाद आवडत नसेल तर नका घालू. छान परतवून घ्यायचं, जसं आपण गव्हाचं दलिया परतवून घेतो त्या प्रमाणात. आणि मस्त हे पातळसर ताक याच्यात घालायचं, अगदी भरपूर घालायचं. हे 1.5 कप मी साधारण घेतलेलं आहे. रसरशीत असं करायचं, कारण ज्वारी ही खूप फुलते, खूप शिजून एकदम मस्त होते ती. आणि जितकं आपण जास्त शिजवतो हिला, तर थंड झाल्यानंतर ती ना खूप घट्ट कन्सिस्टन्सी होते त्याची, आपोआपच खूप शोषून घेते ज्वारी सगळं दूध, दही आणि पाणी, म्हणजे अर्थात ताक, ते सगळं खूप शोषून घेते, त्यामुळे तो घट्ट कन्सिस्टन्सीला येते आणि अगदी वड्या पडण्या इतपत ती होते. आपण आता ना हे झाकण ठेवून छानपैकी ताक घातल्यानंतर 5-7 मिनटं शिजवलं आहे आणि बघा आता मस्त घट्टसर झालेली आहे. 5 ते 7 मिनटात शिजायला एकदम कमी वेळ लागतो ज्वारीला आणि छान फुलते ती. तुम्हाला हे कसं शिजलंय कसं कळेल, तर याला बघा तुम्हाला वाटतंय की थोडी चमक आलेली दिसते आहे, तर ही ग्लेज येणं, ही चमक येणं म्हणजे ज्वारी छान शिजलेली आहे. हा नाश्ता म्हणून पण तुम्ही पोटभरीचा प्रकार करू शकता, डाएटमध्ये पण हा उत्तम पदार्थ होतो आणि लहान मुलांना पण तुम्ही देऊ शकता. तुम्ही याचे जर बारीक पीठ दळून आणलं तर अगदी पातळ जी आंबील असते सत्वसारखं, तसं पण तुम्ही लहान मुलांना पण देऊ शकता. तर हा असा खूप मस्त पोटभरीचा पौष्टिक असा पदार्थ जो नैवेद्यासाठी म्हणून केला जातो. तर तुम्ही पण नक्की हा पदार्थ करून बघा, कधी केला नसेल तर. एरवी पण खायला चालू शकतो, त्यामुळे तेव्हा कधीही करून बघू शकता तुम्ही. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपल्या अशा नैवेद्याच्या पानातील वेगवेगळे पदार्थ आपण पुढे पण बघत राहूच या. तोपर्यंत नमस्कार आणि Janije Yadnyakaram.